नमस्कार, Tuhi Re Majha Mitwa ह्या मालिकेत आज आपण पाहणार आहोत राकेश हा मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणातनं स्वतःला सोडवण्यासाठी एक युक्ती काढतो. तो त्याच्या एका माणसाला फोन करतो आणि सांगतो की मला ह्या सगळ्या प्रकरणातून बाहेर निघायचं आहे आणि हे सगळं प्रकरण अर्णवच्या माती शेकवायचं आहे, त्याच्यासाठी तू मला मदत कर. मग तो भेटायला बोलवतो. सगळी फाईल तो बँकेची घेऊन त्याच्याकडे जातो आणि त्याला सांगतो, अर्णव असं नाव आहे त्याचं ज्याला अडकवायचं आहे, तो खूप मोठा माणूस आहे, एवढ्या श्रीमंत माणसाला एवढं सहजासहजी मी नाही फसवू शकणार. पण राकेश त्याला दम देतो, माझं काम झालंच पाहिजे, मी तुला रगड पैसा देईल. तो माणूस मग त्याच्याकडे लगेच लगेच पैसे मागू लागतं. तर तो बोलतो, मी तुला सगळे पैसे देत आहे, माझं काम उद्या सकाळपर्यंत झालं पाहिजे आणि उद्या सकाळी हा अर्णव जेलमध्ये असायला हवा, अशी तरतूद त्याने केलेली आहे. आणि त्याचा माणूस पैसे घेऊन खूप खुश होतो आणि तुमचं काम उद्या सकाळच्या आतच करून टाकतो असं बोलून मग त्याला निघून जातो. इकडे अर्णवला मामा समजवत असतात, आज तुझ्याकडे दुपारपर्यंतचा वेळ आहे, मी अंजलीला दुपारपर्यंत अशा ठिकाणी ठेवलं आहे जिथे ती कुणालाही भेटणार नाही, ना राकेशला ना राजेशला, त्याच्यामुळे दुपारपर्यंत तू सगळं सत्य ईश्वरीला सांगून यायचंच आणि ते जर तू सत्य सांगितलं नाही तर तुझ्यावरती आयुष्यभर तू ठिपका राहील की तू ईश्वरीचं आयुष्य बरबाद केलं. गणपती ईश्वरीच्या घरी बसलेला असतो, त्याची ती आरती करत असते. बाहेर अर्णव आलेला असतो. आतमध्ये ईश्वरी बाबांसाठी प्रार्थना करत असते, तिचे बाबा कोमात गेले, ते लवकरात लवकर त्यात बाहेर पडावे म्हणून. इकडे ईश्वरी देवाकडे प्रार्थना करत असते, अर्णव बाहेर आलेला असतो. आता दोघंही एकमेकांच्या समोरासमोर येणार तेव्हाच तिथे पोलीस येणार आणि अर्णवला पुन्हा एकदा घेऊन जाणार. चला तर मग पुढे येणार ट्विस्ट पाहायला आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.